वाढत्या लोकसंख्येसाठी आणि अर्थव्यवस्थेसाठी नाविन्यपूर्ण, शाश्वत आणि सर्वसमावेशक जागा तयार करू शकतील अशा आर्किटेक्ट आणि डिझायनर्सना मोठी मागणी आहे, अशी माहिती बेरी आर्किटेक्ट्सचे अध्यक्ष प्रमोद बेरी यांनी दिली. कॉलेज ऑफ आर्किटेक्चर इथं बारावीनंतर आर्किटेक्चर शाखेतील करिअरच्या संधी याविषयी ते बोलत होते.
Kolhapur आतील मंगळवार पेठेतील prince Shivaji Maratha boarding house संचलित कॉलेज ऑफ आर्किटेक्चरमध्ये करिअरच्या संधी आणि प्रवेश प्रक्रियेबाबतचा परिसंवाद असा कार्यक्रम आयोजित केला होता. बेरी आर्किटेक्ट्स आणि इंजिनियर्स कंपनीचे अध्यक्ष प्रमोद बेरी प्रमुख उपस्थित होते. वाढत्या लोकसंख्येसाठी आणि अर्थव्यवस्थेसाठी नाविन्यपूर्ण, शाश्वत आणि सर्वसमावेशक जागा तयार करू शकतील अशा आर्किटेक्ट आणि डिझायनर्सना मोठी मागणी आहे, असं प्रतिपादन आर्किटेक्ट बेरी यांनी केलं. तर प्राध्यापिका मनोरमा पाटील यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस सालच्या आर्किटेक्चर प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केलं. आर्किटेक्चर हे वैविध्यपूर्ण आणि गतिमान क्षेत्र असून करिअरच्या विस्तृत संधी या क्षेत्रात उपलब्ध असल्याचं संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर के जी पाटील यांनी सांगितलं. यावेळी प्राचार्य चिदंबर दुर्गीकर आणि प्राध्यापिका वंदना पुसाळकर यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.